नमस्कार, मी पूजा मोरे. आपण पाहत आहात Maval Parisar News. समस्त बहुजन व लढा न्याय हक्कासाठी कायदेविषयक परिसंवाद क कायद्याचा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रम हा वडगाव मावळ येथील शासकीय विश्रामगृह येथे पार पडला. तसेच या कार्यक्रमाची सुरुवात महापुरुषांच्या प्रतिमेला दीप प्रज्वलन व पुष्पहार अर्पण करून करण्यात आले. त्याचबरोबर या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक ॲडव्होकेट किरण चन्ने, ॲडव्होकेट कविता निर्मला वामन, ॲडव्होकेट मधुकर रामटेके यांनी नागरिकांना कायद्याविषयी ॲट्रॉसिटी, सर्वसामान्य कायदे व पोलीस ठाणे ते न्यायालयीन कायदे याविषयी संबोधित केले. तर या कार्यक्रमाचे सभाध्यक्ष दादासाहेब यादव, स्वागत अध्यक्ष सचिन भवार, सूत्रसंचालन सचिन कांबळे, ॲडव्होकेट माधुरी थोरात, आभार प्रदर्शन अजय भवार, प्रवीण भवार, विपुल जाधव यांनी केले.
लावतात, कारण तीनशे दोनमध्ये त्याची पनिशमेंट म्हणजे ज्याला आपण शिक्षा म्हणतो ती शिक्षेची कलमं आहेत. त्याच्यामुळे शिक्षेचं कलम हे आपल्याला चार्ज म्हणून लक्षात घ्या की तुम्ही जेव्हा पोलिसांना विचारता की काय चार्जेस आहेत किंवा एखादा कार्यकर्ता जाऊन पोलिसांना विचारतो की कोणते चार्जेस लावलेले आहेत, चार्जेस कुठले लावलेले आहेत, नेमका कुठला गुन्हा आपल्यावर लावलेला आहे, त्याच्या संदर्भाची माहिती तुम्हाला मिळणं हा तुमचा हक्क असतो. म्हणजे मला कळलं पाहिजे की मला कुठल्या गुन्ह्यासाठी पकडण्यात येत आहे. सगळ्याच गुन्ह्यांमध्ये अरेस्ट होत नाही. मगाशी दादांनी, सूत्रसंचालकांनी मला वाटतं एक शब्द वापरला, कॉग्निझेबल, नॉन कॉग्निझेबल, दखलपात्र आणि अदखलपात्र.
Maval Parisar News या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद.